नमस्कार. शिवनेरी नगर मित्रमंडळ आयोजित शिवनेरीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, मागील 9 वर्षांची अखंड परंपरा याही वर्षी घेऊन येत आहोत एक सामाजिक ध्वनी संदेश. संकल्पना आणि ध्वनी श्री वैभव बने, छायासंकलन सागर चव्हाण. चला तर मग ऐकूया या वर्षीचा ध्वनी संदेश. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाने भारावलेला, पराक्रमाने अजरामर झालेला. याच महाराष्ट्रामध्ये शिवप्रभूंनी अनेक गडकोट उभे केले, त्यातील बरेचसे आपल्या कोकणातले. या असंख्य गडकिल्ल्यांनी स्वराज्यावर येणारा प्रत्येक वार आपल्या छातीवर झेलून हे स्वराज्य राखलं. नुकतीच युनेस्कोने सुद्धा या गडकिल्ल्यांची दखल घेऊन त्यातील 12 किल्ल्यांना संरक्षित स्मारकाचा दर्जा दिलाय. आता आपली जबाबदारी वाढली आहे. 350 वर्षानंतरही हे गडकिल्ले महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देत उभे आहेत. पण यातील काही गडकिल्ल्यांची मात्र खूप दुरावस्था झाली आहे. शिवरायांचे मोठमोठे पुतळे किंवा समुद्रात स्मारकं उभारण्यापेक्षा या गडकिल्ल्यांना पुन्हा उभारण्याची गरज आहे. कारण हे गडकोट आपला इतिहासच नाही तर पुढच्या पिढ्यांचं भविष्य आहे. महाराजांचा पराक्रम पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देणारा आहे. महाराजांनी बरेचसे किल्ले आपल्या कोकणात उभारले, कारण कोकण ही महाराष्ट्राची निधडी छाती आहे हे महाराजांना सुद्धा उमगलं होतं. पण आज या कोकणची काय अवस्था झाली आहे. एकेकाळी सुजलाम सुफलाम आणि विधात्याने निसर्ग सौंदर्याची मुक्त हस्ताने उधळण केलेला आपला कोकण, पण आज मात्र आपल्या कोकणाला कुणाची तरी दृष्ट लागली आहे. गावच्या गावं ओस पडू लागली आहेत, रोजगाराच्या संधी नाहीत. प्रत्येक परीक्षांमध्ये अव्वल असणारा आणि प्रचंड बुद्धिमत्ता असणारा आमचा कोकणी माणूस, पण सध्या तो मुंबई आणि पुण्यामध्ये किड्या मुंग्यांप्रमाणे आपलं आयुष्य जगतोय. इथला भूमिपुत्र आज चाकरमानी झालाय. याकडे मात्र कुणाचंच लक्ष नाही आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण मराठी शाळांना अस्तित्वासाठी झगडावं लागतंय. कोकणामध्ये फळबाग जिल्हा घोषित झाला, पण फळ प्रक्रिया उद्योग मात्र आलेच नाहीत. पर्यटन जिल्हा घोषित झाला, पण चांगले रस्ते नाहीत, चांगल्या सुविधा नाहीत. स्वातंत्र्यानंतरही चांगले रस्ते देण्यासाठी आपली सरकार सक्षम नाही, ही खूप शरमेची गोष्ट आहे. जे उद्योग आणले जात आहेत तेही कोकणचं उरलं सुरलं अस्तित्व मिटवून टाकणारे. म्हणूनच या बाप्पाच्या चरणी एकच साकडं आहे, आमच्या सर्व कोकणी नेत्यांना सुबुद्धी दे, त्यांना कोकणच्या विकासासाठी एकत्र आण. आणि नको आम्हाला कोकणचा कॅलिफोर्निया, पण आमचं कोकण आम्हाला पहिल्यासारखं सुखी आणि समाधानी हवंय. पूर्वी कोकणात छोटी छोटी पण मातीची घरं होती, एसीपेक्षाही थंड आणि मायेची ऊब देणारी. घराशेजारी गुरांचा गोठा असायचा, दारात सर्जा राजाची जोडी असायची, दूध दुभत्याची काही कमी नसायची.
वर्षभर पुरेल इतकं भात आम्ही पिकवायचो. नारळा पोपळीच्या बागा होत्या, नद्या स्वच्छ होत्या, विहिरींचे शुद्ध पाणी 12 महिनेही आम्हाला मिळायचं. खूप सुखी आणि समाधानी होतं रे आमचं कोकण. बाप्पा, या कोकणी माणसाची आर्त साध आहे तुला. या कोकणला तूच वाचवू शकतोस. देशील का रे आम्हाला आमचं कोकण पूर्वीसारखं? धन्यवाद.